कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, युवकांचं हृदयस्थान माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. आज मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित शिवसेनेची मुलुक मैदानी तोफ, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, पाणीपुरवठा मंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते माननीय नामदार हेमंतभाऊ पाटील, मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, मंचावर उपस्थित शेतकरी सेनेचे नेते आदरणीय प्रल्हादरावजी इंगोले, मंचावर उपस्थित शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय पाटील कुरे, मंचावर उपस्थित शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन माने, मंचावर उपस्थित या भागाच्या या नगराच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्री प्रकाश माने व सर्व उमेदवार, समोर बसलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व तरुण बांधवांनो मानाचा जय महाराष्ट्र करतो. आज मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि आता आमच्या तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांनी सांगितलं, गेली पंचवीस तीस वर्षे ज्यांची सत्ता या शहरावरती आहे, नुसती सत्ता त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी त्यांचा उपभोग घेण्यासाठी या पंचवीस वर्षामध्ये या मुदखेड शहराचा कुठलाच विकास त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला नाहीये. बांधवांनो, आज आपल्याला आपल्या समोर शिवसेनेचे सर्वसामान्य उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. शिवसेना म्हणल्याच्या नंतर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिलेली, आम्ही वीस टक्के राजकारण वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणारे शिवसैनिक आहोत. आपल्याला जर या या शहराचा विकास करायचा असेल तर आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या उमेदवाराला आपण निवडून द्यावं. कारण शिवसेनेचा कुठलाही कार्यकर्ता असो, हा जनतेसाठी अहोरात्र काम करणारा कार्यकर्ता असतो. आता आमच्या सचिन मानेने सांगितलं, तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमच्या कुठल्याही कामासाठी अहोरात्र तुमच्यासाठी झटण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत. कारण तर या ठिकाणी ज्यांची सत्ता पंचवीस वर्ष या शहरावरती आहे, फक्त त्यांच्यासाठी सत्ता असते, परंतु जनतेसाठी कुठलंही काम या शहरामध्ये झालेलं दिसत नाहीये. आता आम्ही रस्त्याने येताना पाहिलं, एखाद्या खेड्याच्याही पलीकडे या शहराची अवस्था झालेली आहे.
हाँ, नहीं नहीं करा, चालूच नहीं होना सब.
कारण जर या भागाचं नेतृत्व ज्यांनी केलं ते महाराष्ट्राचे नेते होते, केंद्राचे नेते होते, परंतु या भागाचा कुठलाही विकास त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला नाहीये.
बोंडारकर कहाँ है तुम? नहीं, आ गए आओ मराठा गली.
बांधवांनो, आज आमच्या कार्यकर्त्यावरती, पदाधिकाऱ्यांवरती जे काही दडपशाही या ठिकाणी चालू आहे, परंतु त्यांना माझं आव्हान आहे, या ठिकाणी शिवसेना कुठल्याही गोष्टीमध्ये कमी नाहीये. आम्ही तुमची कुठल्याही दडपशाहीला या ठिकाणी भीक घालत नाही, कारण त्या शिवसेनेची ताकद सुद्धा या जिल्ह्यामध्ये भक्कम ताकद आहे, हे, हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण शिवसेनेचा कार्यकर्ता हा लोकांसाठी कार्यकर्ता आहे, शिवसेना ही लोकांसाठी काम करते. आज महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उप उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जे काही लाडक्या बहिणीसाठी काम केलेलं आहे, आज लाडक्या बहिणीच्या प्रत्येक खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकण्याचं जर काम कोणी केलं असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी काम केलेलं आहे. परंतु तुमचा विचार करणारा तुमचा लाडका भाऊ या ठिकाणी या महाराष्ट्राचे नेतृत्व करताय. बांधवांनो, आज माझी माझी माझ्या माय माऊल्यांना विनंती आहे, ज्यांनी आपल्यासाठी काम केलं आता तुमची वेळ आहे त्यांच्यासाठी काम करायची आहे. आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा जर तुम्ही निवडून दिला तर एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे हात बळकट होणार आहेत. एकनाथरावजी शिंदे साहेबांचा मान या ठिकाणी वाढणार आहे. या शहराच्या विकासासाठी निधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून येणार आहे. कारण नगर विकास खातं हे एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे आहे. त्यासाठी या शहराच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडणार नाही. निधी खिचून आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. आज नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे चार चार आमदार आहेत. शिवसेनेची ताकद या ठिकाणी मोठी आहे. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, आपण कुठेही खचून जाऊ नका, कोणाच्याही दादागिरीला बळी पडू नका, कारण तर आपल्या पाठीशी सुद्धा हेमंतभाऊ पाटील यांच्यासारखा नेता या ठिकाणी आहे आणि तीन तीन आमदार आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. माझं कोणी दादागिरी करत असेल त्यांना आव्हान आहे, दादागिरी तुमची खपून घेतली जाणार नाही. कोण्या पोलीसवाल्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही समजू नका इथं सत्ता एकाची आहे, परंतु आम्ही सुद्धा सत्तेतले हे आपण सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. कारण तर आता सांगितलं, आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आपण पोलीस स्टेशन मध्ये नेलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. अरे गुन्हे दाखल करून काही होणार नाही, गुन्हे दाखल करून फक्त तुमचं नुकसान होणार आहे. कारण का इथली जनता ही शिवसेना आणि शिवसेनेच्या पाठीची आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीशी इथला मतदार आहे, इथली जनता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला आपल्याला दिसेल, निकालाच्या दिवशी दिसेल, या ठिकाणी धनुष्य बाणाचा या ठिकाणी विजय होणार आहे. येणाऱ्या दोन तारखेला आपण धनुष्य बाणाच्या सर्व उमेदवारांना धनुष्य बाण या निशाणीवरती बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा असं नम्र कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, या शहरामध्ये कुठलाही रोजगार नाही. या
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, भारताचे छत्रपती शिवाजी महाराज व आमचे आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा भाऊ आमचे सर्वांचे दैवत एकनाथ भाई शिंदे साहेब यांना नतमस्तक होतो. आज आपल्या या नगर परिषद निवडणुकी संदर्भात शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारात आदरणीय महाराष्ट्राचे नेते तथा पाणी पुरवठा मंत्री शिवसेनेचे ढाण्यावाघ गुलाबराव पाटील साहेब यांचं या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो आमच्या या सभेला छोट्या आल्याबद्दल. तसेच आदरणीय माझे राजकीय गुरु तथा विधान परिषदेचे आमदार, शिवसेनेचे माजी खासदार, शिवसेनेचे नेते हेमंत भाऊ पाटील यांचं सुद्धा अभिनंदन. तसेच आमचे नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांचं सुद्धा मनस्वी आभार. तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे साहेब, तसेच आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळू पाटील ब्राह्मणवाडेकर देशमुख, तसेच आलेले, सॉरी मी नाव घेत नाही, सर्व व्यासपीठ आणि साहेब आपण आलात हे उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी व आपल्या जनतेपर्यंत शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा आदेश पोहोचण्यासाठी व त्यांचं मार्गदर्शन करण्यासाठी. तसंच त्या सर्वसाधारण नगराध्यक्ष पद पदाचे उमेदवार सो राजश्री आकाश माने, प्रभाग क्रमांक एक ब चे उमेदवार सतीश शिवाजी माने, प्रभाग क्रमांक ब सर दोन सर्वसाधारण ब चे उमेदवार रोशनताई मधुकर दवणे, प्रभाग क्रमांक चार चे ब चे उमेदवार नगरसेवक उमेदवार बबन गणपतराव गायकवाड, प्रभाग क्रमांक पाच ब चे उमेदवार अब्दुल सत्तार अब्दुल अजीज, प्रभाग क्रमांक सहा चे उमेदवार कल्पना सुरेश शेट्टे, प्रभाग क्रमांक सहा ब चे उमेदवार बालाजी शामराव पांचाळ, प्रभाग क्रमांक सात अ चे उमेदवार कोमल शैलेश गुडमलवार, प्रभाग क्रमांक सात ब चे उमेदवार प्रकाश विठ्ठलराव सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक आठ ब चे उमेदवार देव कांबळे अशोक हे आहेत उमेदवार.
तरी सर्वांना मी एकच विनंती करतो, आता जास्त बोलायला जमत होता पण आता जमत नाही. आदरणीय मंत्री साहेबाला अजून सभा आहे तर जायचं आहे. साहेब, आपले गुलाबराव साहेबांचा परिचय आपल्या कोणालाच करायचा गरज नाही, कारण त्यांनी पाणी पुरवठा नळ योजना आणलेली आहे हे सर्वांना माहित आहे. जलजीवन अंतर्गत त्या योजनेच्या सर्व घर घरा घरापर्यंत जलजीवनाचं ज्याला फिल्टरचं पाणी घेता कामा नाही असं हे योजना त्यांनी आणलेली आहे अंमलात, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. तसंच आपल्या सर्वांच्या वतीनं साहेब मुदखेडचा विकास म्हणायला जावं तर मुदखेडचे नेते आदरणीय आमचे पहिल्यापासूनचे युतीचे आता नेते आहेत, आता आलेले काल परवा, ते सांगतात की मुदखेडचा मी काळा पालट केल्याशिवाय राहणार नाही. साहेब, आज वीस वर्षापासून त्याच्या हातात सत्ता आहे, कोणताच काळा पालट केला नाही. इलेक्शनला एकच सांगतात आम्ही या काळ्या पालट करू, उलट पुढच्या इलेक्शनला सांगतात आम्ही काळा पालट करू, पण कुठलाच विकास करत नाही. का करत नाहीत? तर त्यांना एकच आहे, फक्त त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा पक्ष कुठं आहे तिथं त्यांना शांत झाला पाहिजे, बाकी आम जनतेसाठी काही देणं घेणं त्यांना साहेब एकच करायचं. बाकी उमेदवाराला कुठं काय जात जाईल साहेब, कोणता उमेदवार उभं टाकायला सुद्धा तयार राहणार, इतकी त्याची दहशत करून सोडतात. जर कुठे साहेब आता त्यांना अख्खा तालुका लावला, मतदार इथले कमी त्याच्यासोबत, पण तालुक्यातले मतदार जास्त बोलून घेतले, म्हणजे का की त्याची क्वालिटी दाखवण्यासाठी. बाकी इथं त्या मतदाराला देणं घेणं नाही, त्याचं आणायचं बसायचं, चार चार वार्डात बसा आणि इथंच राहा, इथंच खा, इथंच झोपा, एवढंच एक दहशत. एका एका माणसाच्या घरी साहेब चार चार माणसं जाऊन बसायला, मतदार करायला सोडून देऊन उमेदवाराला प्रत्येक गोष्टीत त्यांना आपल्या तिच्यावर बसले. त्यामुळं आमची जनता आता सुज्ञ झाली आहे साहेब. आता कोण्याच आमिषाला बळी पडत नाहीत, कोण्याच धमकीला बळी पडत नाहीत. आमची जनता सज्ञ झालेली आहे, कारण या जनतेच्या मागे लाडका भाऊ एकनाथ भाऊ शिंदे साहेब उभे आहेत. त्यामुळे आपल्याला कोणतीच चिंता करायची टेन्शन नाही. आपण जे काही मुद्दे असतील साहेब तुमच्या सांगल्यात, तुम्ही सविस्तर आमचं हे मार्गदर्शन करावं आणि पुढील दिशा आम्हाला तुम्ही सांगावं, त्या दिशेनुसार आम्ही चालणार. काही आमच्याकडून थोडंसं आमचा एक उमेदवार थोडं मध्ये असल्यामुळं आम्हाला अजून थोडं परेशानी झालेली आहे, त्यामुळं आमची थोडे आले तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि भविष्यात आता उद्यापासून चाललेला हे तीन दिवस राहिले त्याबद्दल घर परत आमचा शिवसैनिक कामाला लागलेला आहे आणि आम्ही त्या पेंचून आमचे नऊच्या नऊ नगरसेवक अध्यक्षपदाचा उमेदवार विजय करण्याच्या आम्ही तयारीला लागलो आहोत आणि ते विजय शंभर टक्के करणार अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी दोन हजार पंचवीस नगर परिषद निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेले आहोत.
या ठिकाणी आपण एवढा उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला त्यासाठी मी तुमचे मनापासून धन्यवाद तो धन्यवाद मानतो. इतर लोकांना पैसे पैसे जमा करून साहेब पब्लिक जमा करायला लागली, परंतु या ठिकाणी शिवसेनेला वीस टक्के राष्ट्र राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करतो आपण, त्यामुळे इथं मनापासून पब्लिक उपस्थित झालेली आहे. साहेब, या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगू इच्छितो, आपण या ठिकाणी मुदखेड शहरासाठी पन्नास कोटी रुपयाचा पाणी पुरवठ्याचा योजनाचा निधी दिला होता मागच्या सरकारमध्ये. साहेब, इथली ते योजना कुठंच कामी आली नाही. आजही बघा, हे म्हणजे मराठ गल्ली पुऱ्या नालीचं पाणी पिते साहेब, याकडचं त्याकडचं, कुठलं मराठ गल्लीतच नाही तर कुठल्याही शहरामधली काम झालेलं नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही आमचा नगराध्यक्ष निवडून द्या, आमचे नगरसेवक निवडून द्या, आम्हाला हे पद मिळवण्यासाठी नाही तर तुमची सेवा करण्यासाठी पाहिजे. काही लोकांना पैसे शिक्षाचं आहे, त्यांना काच मध्ये करायचं नाही, त्यांना काच मध्ये फिरायचं आहे. आमच्याजवळ गाडीच नाही, काचाचा विषयच नाही. आज या गल्लीमध्ये, या शहरामध्ये तोंड बघून घरकुलाची योजना साहेब पास पास केली जाते. पाच हजार दहा हजार रुपये दिले त्याचा नंबर पहिला. आज माझी धनगर टेकडीवर बघा किती एकही घरकुल नाही, कोणालाही आलेले नाही. या ठिकाणी तीस वर्षापासून जे नगरसेवक आहेत, मी कोणावर टीका करत नाही त्यांनी आणि माझ्यामध्ये फरक बघा, मी सामान्य घरामधला माणूस आहे, मला निवडून द्या, तुम्ही फोन जरी केले तर मी तुमच्या दरवाजाला बसतो येऊन. साहेब, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, कुठलीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही. ना तरुणांसाठी अभ्यासिका आहे, ना वृद्धांसाठी गार्डन आहे, कुठलीच व्यवस्था नाही साहेब या शहरामध्ये.
हाँ, आए ना अभी आए.
या विभागाचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणून घेतात, परंतु या ठिकाणी या लोकांना कुठली सुविधा उपलब्ध नाही.
हेलो, हम बाहर है यार. है बाजू में जे
या शहरामध्ये साहेब बीएचा विद्यार्थी आजही पत्राच्या टीम मध्ये शिकत आहे आणि ते संस्था त्यांच्याच आहेत.
है बाजू में जे. हाँ,
देश विद्यार्थी हे देश घडवतो, परंतु त्या विद्यार्थ्याला निदान सलाबचं घर भेटलं पाहिजे साहेब शिक्षणासाठी.
ना ना, तुम कहाँ पे है? पुराना
त्यांची संस्था आहे, त्यांचं सगळं आहे. पत्राच्या रूम मध्ये बीए देशाचं भविष्य शिक्षण शिकत आहे साहेब.
नहीं, इधर गाँव में, इधर काली जी मंदिर पे, काली जी मंदिर, मराठ गल्ली.
इथली कुठली व्यवस्था नाही, इथं सगळ्या टक्केवारीवर चालते.
हाँ.
वाळू माफिया, बोळ माफिया सगळे आज त्यांच्या पक्षामध्ये आहे. आज सांगतो साहेब, सहा प्रभाग क्रमांक सहाचा उमेदवार आपली सीट विन होती, त्यांनी काहीतरी राजकीय देशातून आपल्या उमेदवाराला आणि त्याच्या पत्नीला पोलीसमध्ये डांबून ठेवले साहेब. आज पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही, परंतु राजकीय दोषापायी आपला एक उमेदवार त्यांनी कमी केला आणि पोलीस स्टेशनमध्ये ठेवला. ते उमेदवार प्रचारामध्ये होता साहेब माझ्यासोबत, परंतु त्याचा काही दोष नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल नसताना इथल्या पीआयने त्यांना मधामध्ये ठेवलं साहेब.
मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, तुम्ही आमच्या या मुदखेड शहरामध्ये तुमचे पाय लाभले, तुमचे मनापासून धन्यवाद मानतो साहेब. मुंबईला येतो मी, आमचे नेते हेमंत भाऊ पाटील आहेत, हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. भविष्यामध्ये आपणही आमच्या पाठीमागे उभं राहो. आणि आपले साहेब कोणी किती ताकद लावून नगराध्यक्ष असेल, जेवढे उमेदवार उभे केले शंभर टक्के निवडून येणार म्हणजे त्यांच्याकडे दोन आहे साहेब, मात्र आपल्याकडे जनतेचा आशीर्वाद आहे. पैशानी मतदान विकत घेतात साहेब ते, मात्र यावेळेस लोकांना इकडे आले, पैसे कोणाचे घेणार, बटन मात्र धनुष्यबाण दाबा, बाणाला दाबणार, दाबणार की नाही खरं सांगा. लाडकी बहीण योजना हे शिंदे साहेबांना तुमच्यासाठी काढलेली. आज प्रत्येक घरी भाजपचा उमेदवार जरी जाऊन सांगत असेल लाडक्या बहिणीचे पैसे यालेत की नाही, अहो याले तुमचं काय क्रेडिट आहे, तुम्ही काय विकासावर माना की आज पंचवीस वर्ष झाले तुमची इथं सत्ता आहे, तुमचे आमदार आहेत, मंत्री पद बदलं, तुम्ही कुठलीही सुविधा नाही. आमच्या शिंदे साहेबाच्या याच्यावर तुम्ही मतदानाची भीक मागायला, याच्यासाठी तुमच्यावर कुठलीच लाजवानी गोष्ट नाही. साहेब काल परवा इथं सभा झाली माजी मुख्यमंत्र्याची, पन्नास लोक होते साहेब. आज बघा शिवसेनेचे हे बिना पैशाचे लोक आलेले आहेत. मी सर्वांचे धन्यवाद मानतो. भाऊ तुमचा माझ्या पाठीमागे नेहमी आशीर्वाद असावा. या सर्वांसमोर गौरव करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आमचे तालुका प्रमुख संजय.